तर मित्रांनो, तुम्ही समोर बघत असाल की आपण कुठल्या तरी कार्यक्रमाला आलो आहे, खेळ पैठणीचा या जिजाऊच्या कार्यक्रमाला आलो आहे. तर ह्या सगळ्या महिला जमलेल्या आहेत खेळ पैठणीचा खेळण्यासाठी. बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा. मी खेळत असल्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित काढता नाही आला आहे, तर जेवढा व्हिडिओ काढता आला आहे तेवढा मी लोड केला आहे. ठीक आहे, तर बघू शकता पहिली फेरी चालू झाली आहे. सगळ्यांचे फुगे फोडायचे आणि ह्या सगळ्या बायका एकमेकांचे सगळे फुगे फोडण्यात खूप दंग आहेत.
कंबर.
आणि हा दुसरा गेम चालू झाला आहे.
हा.
त्याच्यात रुमाल उचलायचा आहे.
परत समोरच जायचं एकमेकींकडे बघून राहायचंय.
त्याच्यात पण मी पण जिंकलेली आहे.
रुमाल उचलायचा आहे ना मग असं टर्न वर इकडे वर रुमाल उचलला कसा असा. खांदे, कंबर, नाक, कान, दोन्ही हातान दाबा. एका हातात काय सत्यनारायणाच्या पूजेला बसले बाई. हा, परत. हा, नाक, तोंड, कान, डोकं, खांदे, कंबर, खांदे, कंबर, ढोपर, कंबर, ढोपर, पाय, खांदे, डोकं, नाक, तोंड, कान, तोंड, नाक, खांदे, कंबर, खांदे, कंबर, ढोपर, कंबर, खांदे, पाय, टर्न, खांदे, टर्न म्हटलंय. नुसतं रुमाल उचलला पाहिजे. मी म्हटलं नाही रुमाल अजून. हा. आज मला लय समाधान आहे. काय ते बायका पण माझ्या तालावर नाचतात, लय बरं वाटतंय.
परत हा तिसरा कार्यक्रम चालू आहे तळ्यात मळ्यात आणि ह्याच्यात पण मी जिंकलेली आहे.
अशा उड्या मारल्यावर पटापट मारा म्हणजे दादा, जरासा आवाज वाढवाल काय? नक्षत्र आवाज वाढवा म्हणजे असं नको, जरासा वाढवा पण. हा हा, झालं प्रॅक्टिस? झालं प्रॅक्टिस? ओके, सगळं तयार? ओके. हा, काय रे? फास्ट उडी मारायची, फास्ट फास्ट उडी. वन, आणि ऐकून बिकून असं अजिबात पटकन मारायची उडी. 1, 2, 3, स्टार्ट. मारा. कोण कोण गेलं? एक, दोन, तीन, चार. अजून कोण गेलं? स्वतःहून आउट झाले असेल स्वतःहून जाऊन बसा. हो, आउट झाला असेल तर स्वतःहून जाऊन बसा. आता मी नाही जागृत, मी मानत नाही हलवत. हा, नो.
Yes, yes, yes.
नेमकं असं पण नाही असं म्हणायचं. हा, हा, हा. नो. तोंडात पण म्हणणार.
No, no, no.
हे असं असतं ते तिकडे. हा, हा, आउट म्हणजे आउट म्हणजे आयुष्य खतरनाक ना. हा? नाही, असं केलं ब्रह्मांड फिरवलं गोल गोल. हा, ओके, वन. बघा, मी बोलतो काय? येस. आहे, नो म्हणायचंय, नो तुम्हाला. तुम्ही काय म्हटलं? मी म्हटलं येस, तुम्ही म्हटलं येस. मग मी म्हणेन नो, तुम्ही नो सांगा. मी येस म्हटलं तर तुम्ही नो. एकदा एकदा चान्स देऊया, हा.
व्हिडिओ करते.
एक मिनिट. हा, देवाचं नाव घ्या. हा, हे बघा. नो, येस. हा. बरोबर सांगतो. नो, येस. हा? येस. काय? काय नो म्हणायचं? मी येस म्हटलं की तुम्हाला नो म्हणायचं आहे. हा. मारतील मला. आता त्यांना जरासं कळलं. आता शेवटचा, हा? नो.
येस.
काय नाही,
अरे, ती येळी त्याच्यात गेली. ती झाली असती तिथे बरोबर. ती बरोबर तिथे होती येळी.
जरा लांब लांब. लांब लांब लांब. तुला पकडतील. हा, मागं मागे अजून मागं. पाय सोडू नका, मागे टाका.
काय का पिचली माझी.